नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कारंजा ते अ, पोलीस स्टेशन परिसरामधील जे अतिक्रमण होतं ते हटवण्यात आलंय. एकंदरीत त्या भागामध्ये अ, फळ विक्रेते असो, भाजी विक्रेते असो, मोठ्या प्रमाणात रोजमजुरी करून तिथं अ, बसलेले पाहायला मिळत होते. एकंदरीत त्यांची रोजीरोटी गेलेली पाहायला मिळते. आता अ, तुम्हाला कुठे जागा दिली आहे काय? काय निवेदन दिले तुम्ही तहसीलदार तहसीलदारांना?
आम्ही जागा दिली, आम्ही मागणी केली साहेब की आम्हाला गोरगरिबाला जागा द्या, आम्हाला पोट त्याच्यावरच आहे. आम्ही जे बसतो तिथं आम्हाला मागं मागं सरकून द्या किंवा मधातला रोड द्या आम्हाला गोदाम साईडचा. बाजारामध्ये आमचं काम होऊ शकत नाही, तिथे चोर बिरं येऊ शकतात, आम्हाला तकलीफ आहे बाजारामध्ये. आम्ही तिथं बसू शकतो मागं मागं, गरीब लोक आहे आम्ही, आम्हाला दुसरं काही सहारा बी नाही याच्याशिवाय, आमचा काही धकत बी नाही साहेब. आम्ही नियोजन दिलं मॅडमला, मॅडम म्हणली तीन साडेतीनला येतो मी बघतो, त्याच्या बाद तुम्हाला बसून जागा देतो आम्ही. हा साहेब.
आपल्यासोबत आणखी काही महिला देखील आहेत. किती दिवस झाले तिथं बसून तुम्ही अ, व्यवसाय करताय?
आम्हाला कमीत कमी झाली पंधरा वर्ष.
बरं.
तर आमचं म्हणणं आहे की आता आम्हाला तिथंच मागं सरकून जागा द्यावा. आम्ही गरीब माणसं हो, म्हातारे कोतारे माणसं आमच्या संघ येतं. बाजारामध्ये जागा दिली तर आम्हाला तिथे धोका आहे, आम्ही तिथे बसू शकत नाही. आणि आमचं दुकान लावलं तर आमचं पोट भरते, नाही तर आमचं पोट भरत नाही.
तुम्हाला जागा उपलब्ध करून दिली नाही का अजून?
हो मॅडम म्हणले आता दोन वाजता येऊन सन्या तुम्हाला तिथं जागा देतो.
आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत. त्या भागामध्ये अ, भाजी विक्रीसाठी महिला मोठ्या प्रमाणात बसत होत्या. एकंदरीत आता अतिक्रमण हटवल्यामुळे त्यांच्या रोज रोजीरोटीचा प्रश्न नि- देखील निर्माण झालाय. अ, काय सांगसाल, तुम्हाला कुठे जागा उपलब्ध करून दिली आहे का?
नाही नाही, आम्हाला आता सध्या कुठंच नाही दिलेली आहे. आता सध्या म्हणाले तर आम्हाला वरच्या बाजारात जा. आता आमची ही वरच्या बाजारात कॅपॅसिटी नाही जाण्याची, तिथं आमच्या जीवाला धोका आहे. त्याच्याविषयी आम्हाला आमची जशी पहिली जागा होती, आम्ही जसं पहिलं बसत होतो त्याच ठिकाणी आम्हाला जागा हवी. आम्ही आता चार चार आम्हाला डा- डालीची पण जागा दिली तर आम्ही माग माग सरकून बसू शकतो, एवढंच आमचं हे. रोडवर नाही येत नाही, रोडवर येत नाही आम्ही, रोडवर आता अजिबात येत
तो आम्हाला तितकी ते जागा चार कोपल्याची दिली बस झाली, आम्ही तिथंच मागं सरकून बसू शकतो, पोरी बाजारावर जाऊ शकत नाही.
नक्कीच आपल्यासोबत त्यांच्यासाठी धावून आलेले वकील देखील आहेत. काय सांगसाल, काय प्रश्न निर्माण झाला यांचा?
या का कुया? काय हे लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, यांच्या हाता हातावर पोट आहे. या लो या लोकांनी आजपासून नाही, मागच्या पन्नास वर्षापासून आम्ही यांना बघत आहे की हे खरंच इथं अ, भाजी विक्रेता आहेत. नगर परिषदच्या वेळेस नगर परिषदेनं पण तिथं गाळे अलॉटमेंट केलेले आहे, परंतु काही भाजीपालेवाले पहिले जितके होते शंभर एक, आता झाले दोनशे. तर या सगळ्यांचं ऍडजस्टमेंट नगर परिषदेने करावं, गाळे त्यांना त्या जागेवर लावून द्यावं आणि गाळेचं महिना पण जे आहे ते महिना पण यांनी घ्यावं. पण या गोरगरिबांना तिथून उठवायचं नसते.
आणि उठवूही नाही नगर परिषदनं. मागच्या वेळेस नगराध्यक्ष श्रीनिवासजी पोरजवार यांनी पण ठराव घेतलं होतं की यांना सगळ्यांना गाळे तयार करून देऊन आम्ही यांच्या महिना घेऊन यांना बसवू आम्ही. आणि त्याच प्रकारे आम्ही तहसीलदार मॅडमला पण अर्ज दिलेला आहे की यांनी आम्हाला या गरीब गोरगरीब लोकांना त्या जुन्या जागेवरच, जुन्या मार्केटमध्येच बसवावं, परंतु त्यांना गाळे वगैरे देऊन यांना बसवावं. आणि याच्या पुढे कुठेही रोडवर हे गाळे वगैरे लावणार नाही, या लोकांनी हमी घेतलेली आहे. रस्त्या रस्त्याचा गावाचा वाहतुकीचा जो आहे वाहतुकीला पण हे त्रास देणार नाही, वाहतुकीला सोडून हे आपले आपले गाळे बसवणार आणि आपला भाजी विक्रेता सुरू करणार आहे.
नक्कीच आणखी काय महिला आहेत, काय मागणी घेऊन आलात तुम्ही?
काही नाही, आम्हाला जी पहिली आमची पहिली ठिकाणी मार्केट आहे ना तेच मार्केट द्या आम्हाला. दिलं ते वरचं मार्केट आम्हाला ते योग्य नाही. आमच्या जीवाला धोका आहे, तिकडे खूप चोरी आहे आणि आम्ही तिकडे जाऊ शकत नाही. आम्ही दोनशे रुपये कमीतो, शंभर रुपये ऑटोला आणि शंभर रुपये लेकरा बाळाला काय द्या आणि आम्ही खर्चाव काय, आम्ही तिकडे जाऊ शकत नाही. आम्ही इथं दोन दोन कोपल्याची जरी करता जागा दिली आम्ही बाजूला बसतो. आमच्या समोर आम्ही काही पण वाहन थांबू देत नाही, गाडी थांबू देत नाही, काही थांबू देत नाही. तुम्हाला याच्या पुढे त्रास होणार नाही, एवढी मेहरबानी करा.
आपल्यासोबत आणखी कोण आहेत, वाहतुकीला त्रास होणार नाही, नियमाने बसेल असे देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. काय सांगसाल, काय तहसीलदारांनी तुम्हाला काय त्यांच्याकडे घेऊन निवेदन आलं?
साहेब, आम्हाला तहसीलदारांना म्हणले की दोन तीन वाजता इथं मंडीमध्ये येतो, जागाची पाहणी करतो, आम्ही जागाची पाहणी करतो आणि निर्णय घेतो. आणि जर निर्णय घ्यायचे घ्यायचा असेल तर आपण आमच्या व्यापारीचं म्हणणं आहे, जे बी तुम्ही निर्णय घेणार आहे चांगला बी निर्णय घ्या आणि आम्हाला जागा द्या. आज आम्ही जे आता व्यापारी जे बसणार आहे, आम्ही जे हमी भरतो की आम्ही तुम्हाला ट्रॅफिकला त्रास देणार नाही, आम्ही एकदम भिंतीला चिटकून लावणार आहे बा, काय तुम्हाला त्रास देणार नाही काय नाही. तुम्ही आम्हाला जागा मोजून द्या, आम्ही भिंतीला चिटकून लावते आणि ट्रॅफिकचा अजिबात टेन्शन देणार नाही. आम्ही व्यापार धंदा असं बसून जायचं काय नाही तिकडे मोठ्या बाजारमध्ये, तिकडे आम्ही एक दोन गेले मग तिकडे व्यापार चालत नाही सर. आणि याच्या आधी आम्ही लॉकडाऊनमध्ये बसले होते, दहा ते वीस हजार रुपये आम्हाला तिकडे घाटा आला, मग तर आम्हाला भाडा लागते इकडे जायला, मंडी एक तरफ ते एक तरफ आहे, ते जमत नाही. यामुळे आम्ही तुमची मागणी करतो की आम्हाला तुम्ही हे जुन्या मंडी जे बी जागा आहे आम्हाला सरकून बाजूला लावून द्या, आम्हाला तुमच्या हिशोबाने वाटप करून दुकान द्या आणि आम्हाला लावून द्या. आणि आम्हाला काय का किराया भाडा लावायचे तर किराया भाडा बी तुम्ही लावा. वाहतुकीला बिलकुल अजिबात त्रास होणार नाही. आणि जर वाहतुकीला जर त्रास आला तर आम्ही एक म्हणतो की पोलीस पोलीसवाले साहेबाला की आम्हाला तुम्ही काहीतरी दंड लावा, फाईन लावा. जे असं फाईन लावले दंड लावले ना तो लोक बी काही जरा थांबतील. आता एकदा मोकळा कोणाला सोडू नका तुम्ही. जे मधले जे वाट आहे ते मधले जे गाडी लागले डिवायडरवर आणि त्याला बी तुम्ही जर आले तर त्याला बी तुम्ही फाईन मारा, कारवाई करा.
नक्कीच आपण पाहिलं असेल, अतिक्रमण काढल्यामुळे जे भाजी विक्रेते आहेत त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालाय. एकंदरीत ज्या जागेवर आहेत कुठल्याही प्रकारची वाहतुकीला अडचण निर्माण होणार नाही असं आम्ही बसणार आहे आणि आम्हाला तिथंच जागा द्या अशी सर्व भाजी विक्रेत्यांची मागणी देखील होताना पाहायला मिळते. आता प्रशासन यांना कशा प्रकारे जागा उपलब्ध करून देणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.